पालघर तालुक्यातील सावरे आणि एम्बुरे परिसरात रस्त्याच्या दुरावस्थेमुळे बस सेवा 15 दिवसांपासून बंद झाली आहे. प्रशासनाकडून दुर्लक्ष केलं जात असल्याने आज परिसरातील विद्यार्थी, महिला यांनी आशा सेविका तसंच ग्रामसेविका आणि महिला सरपंचांनी श्रमदान करत रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचं काम हाती घेतलंय. हा रस्ता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून तयार करण्यात आला होता, परंतु निकृष्ट दर्जाचं काम झाल्यामुळे 11 किलोमीटरचा हा रस्ता सध्या अत्यंत खराब अवस्थेत आहे. बदलापूरमध्ये 2 चिमुरड्यांवर अत्याचार केल्याप्रकरणी आरोपी अक्षय शिंदेला कल्याण न्यायालयातून 9 सप्टेंबरपर्यंत न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. या प्रकरणाचा तपास एसआयटीकडे वर्ग केल्यानंतर आता एसआयटीने न्यायालयाकडे आरोपी अक्षय शिंदेची 5 दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती. त्याचा मोबाईल अद्याप मिळालेला नाहीये. मोबाईल मिळाल्यानंतर अजून काही खुलासे होऊ शकतात. इतर काही कृत्य त्याने केली आहेत का हे समोर येईल असा अनुमान आहे. त्यामुळे कल्याण विशेष न्यायालयाने आरोपी अक्षय शिंदेची 2 दिवसांची पोलीस कोठडी एसआयटीला मंजूर केली आहे. अवघ्या 3 दिवसांवरती गणेशोत्सव येऊन ठेपला असून आता आपल्या लाडक्या बाप्पाच्या स्वागतासाठी गणेश भक्त चाकरमानी मोठ्या संख्येने कोकणातील आपल्या गावी निघाले आहेत. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील वाहतुकीत मोठी वाढ झाली आहे. कुठेही वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून रायगड पोलीस सज्ज झाले असून वाहतूक कोंडीच्या हॉटस्पॉटवरती मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. मागील 2 दिवसांपासून राज्यामध्ये एसटी कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांकरता आंदोलनाचा पवित्रा पुकारला असून आजपासून संपूर्ण भंडारा जिल्ह्यात बंद पुकारला गेलाय. साकोली आगारातील एसटी कर्मचाऱ्यांनी एसटी आगारासमोर आंदोलनाला बसलेत. याचा फटका सर्वसामान्य नागरिकांसह शाळकरी विद्यार्थ्यांना बसलाय. याचा संपूर्ण आढावा घेण्यात आलाय. एसटी कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यांसाठी सुरू केलेल्या संपाला सोलापूर जिल्ह्यात संमिश्र प्रतिसाद मिळाला असून इतर आगारातून येणाऱ्या गाड्यांची संख्या कमी झाल्याने विठ्ठल दर्शनासाठी आलेल्या भाविक भक्तांना बस स्थानकावर ताटकळत एसटीची वाट बघत उभं राहावं लागतंय. त्यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. येत्या 3 दिवसात आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन होणार आहे. बाप्पाच्या आगमनासाठी अनेक भाविक विविध सजावटीचे मखर तयार करतात, त्याचबरोबर आपल्या घराला सुंदर सजावट करतायत. त्या सजावटीसाठी भिवंडी बाजारपेठेत भिवंडी महानगरपालिकाकडून प्लास्टिकची बंदी करण्यात आली आहे. प्लास्टिकने तयार केलेले आर्टिफिशियल हार, तुरे, त्याचप्रमाणे फुल आणि फुलदाणी अशा संपूर्ण बाजारपेठ भरली होती. याच्यावर कारवाई का नाही असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय.
भटके मुक्त आदिवासी यांच्या हक्कासाठी पुण्याहून निघालेली संवाद यात्रा अहमदनगर येथे दाखल झाली आहे. यावेळी पारंपरिक वेशभूषा परिधान करत ही रॅली जिल्हाधिकारी कार्यालयात धडकली आहे. गेल्या 72 वर्षापासून वंचित समूहातील समाजाचे प्राथमिक मूलभूत प्रश्न आजही सुटले नाहीयेत. यावेळी अहमदनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. नंदीबैल, डोंबारी, गारुडी देखील यात सहभागी झाले होते. तर यावेळी डमरू वाजवत सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. बुलढाणा जिल्ह्यातील नगरपालिका कर्मचाऱ्यांनी देखील आता आपल्या मागण्यांना घेऊन संपाचं हत्यार उपसलंय. चिखली येथे नगरपालिका कर्मचाऱ्यांकडून घंटानाद आंदोलन करण्यात येत आहे. बेमुदत संप पुकारण्यात आलाय. राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे जुनी पेन्शन लागू करावी यासाठी विविध मागण्या घेऊन संपावर उतरले. सोलापूर जिल्ह्यात यंदा समाधानकारक पाऊस झाल्याने कांदा लागणीला वेग आलाय. गतवर्षी दुष्काळी स्थिती असताना देखील जिल्ह्यात कांद्याचं उत्पादन चांगलं होतं, पण केंद्र सरकारच्या निर्यात बंदीचा फटका शेतकऱ्यांना सोसावा लागलाय. बाजार समितीत 5-6 हजार रुपये क्विंटल दर असलेला कांदा निर्यात बंदीनंतर लगेचच निम्म्यावर आला होता. शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर कांदा बंगळूर बाजार समितीत विकला, पण मागील 2 महिन्यांपासून कांद्याला सोलापूर बाजार समितीत कांद्याला 3000 रुपयांवर दर मिळतोय. ग्रामीण भागातील जीवनवाहिनी तसेच प्रवासासाठी सर्वसामान्यांची पहिली पसंती असलेली लालपरीची चाकं आता थांबली आहेत. याचा फटका नागपूरकरांना बसलाय. नागपूरकरांनी येथील नागपूर आगारात 125च्या जवळपास गाड्या मुक्कामी असतात, त्यापैकी 20 ते 25 गाड्या मंगळवारी मुक्कामी आहेत. आंदोलनामुळे जवळपास 80% गाड्या आगारात न आल्याची माहिती मिळते. वर्ध्यात एसटीच्या संपाचा परिणाम फारसा जाणवत नसल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सध्या वर्ध्याच्या बसस्थानकावर असं चित्र दिसतंय. वर्धा आगारातून अनेक गाड्या गावांसाठी सुटल्या जात आहेत. बस गाड्या सुरू असल्याने सकाळच्या सुमारास प्रवाशांना देखील अडचणींचा सामना करावा लागला नाहीये. त्यामुळे वर्ध्यात एसटीच्या संपाचा फारसा परिणाम दिसून येत नाहीये. एसटी प्रशासन वारंवार संपकरी कर्मचाऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करतायत. बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा होऊन चांगला निर्णय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत होऊ शकतो, तरी कर्मचाऱ्यांनी कामावर परत यावं, प्रवाशांची सणासुदीमध्ये गैरसोय करू नये असं आवाहन एसटी महामंडळाने केलंय. ऐन सणासुदीच्या काळात एसटी कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी बेमुदत संप पुकारल्याने जिल्ह्यातील विविध आगारांमधील सुमारे 827 फेऱ्या रद्द झाल्या आहेत. या संपामुळे वाहतूक व्यवस्था ठप्प झाली असून एसटीचे कोट्यवधींचं नुकसान झालंय.
ऐन गणेशोत्सवात एसटी कर्मचाऱ्यांकडून संपाची हाक देण्यात आल्याने येथील बसस्थानकात प्रवाशांचा खोळंबा झालाय. गणेशोत्सव अवघ्या 3 दिवसांवर आल्यामुळे चाकरमानी गावात येण्यास सुरुवात झाली आहे. मुंबई Pune भागातील नोकरीनिमित्ताने स्थायिक झालेले चाकरमानी गणेशोत्सव साजरा करण्यासाठी रेल्वेने खेड स्थानकात उतरून एसटीने आपल्या गावी पोहोचतात. मात्र एसटी संपामुळे चाकरमानी प्रवाशांचे हाल होत आहेत. नवी मुंबई महानगरपालिकेतील कंत्राटी कर्मचाऱ्यांतर्फे समान काम समान वेतन या मागणीसाठी वाशी ते मुख्यमंत्री निवासस्थानापर्यंत लॉंग मार्च काढण्यात आला. पोलिसांनी हा लॉंग मार्च वाशी रेल्वे स्थानक परिसरात अडवलाय. शासनाचे शिष्टमंडळ कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या भेटीसाठी येणार असून यातून सकारात्मक मार्ग निघेल असा विश्वास कर्मचाऱ्यांनी व्यक्त केलाय. नाशिकच्या गंगापूर रोड परिसरात पुन्हा एकदा बिबट्याचा वावर दिसून येतोय. गंगापूर रोड परिसरातील बापू पुलावरून मखमलाबादकडे जाणाऱ्या रस्त्यालगत बिबट्या दिसून आलाय. पहाटेच्या सुमारास बिबट्याने एका मळ्यातील पाळीव कुत्र्यावर हल्ला केल्याची घटना घडली आहे. नागरिकांमध्ये यामुळे भीतीचं वातावरण पसरलंय. याबाबतची माहिती वनविभागालाही कळवण्यात आली आहे.